Morning my favourite YouTubers. तर तुमचं आमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आता मी बोलते आहे दुर्वा sawantanchi lek Durva ani Aaimadhli. तर आज मी तुम्हाला आमच्या घराचं टूर करून दाखवणार आहे आणि तुम्हाला नक्कीच आमचं घर आवडणार आहे. तर चला आता आपण जाऊया आमच्या घरी. तर रिअलिटी स्टार्टिंग here. तर हे आमचं एंट्रन्स गेट. इकडनं एंट्रन्स गेट गेल्यावर इकडे आमचं बसायची जागा असते आणि नंतर एक इकडे रूम आहे. इकडे सगळं सामान आहे आमचं. आता नेक्स्ट इकडे आमचं इथे हॉल आहे. इकडे आम्ही जेवायला वगैरे बसतो. हे बघा, हाय करा. इकडे आमचा गणपती बसतो. आपल्या इकडे आहे किचन. तर इकडे आम्ही म्हणजे आमच्या मोठ्या बाई स्वयंपाक करतात आणि आमच्या आजोबा. आणि नंतर इकडे आपला जातो एक अजून एक रूम, म्हणजे याला प्रायव्हेट रूम बोलतात. आणि हे माझी सखी म्हणजे माझी आत्या. तर आता आपण जाऊया टेरेसवर. हे माझे पप्पा हाय कर.
अरे महादेव क्या बोलता है?
अरे हाय कर ना. ओके, तर आता तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर चला आपण ते सरप्राईज बघूया. ढॅन ढॅन. इकडे आमचं हे सरप्राईज आहे आणि आज आमच्या इकडे फणसाची भाजी बनणार आहे. तर सगळ्या सगळ्या बायका इकडे आत्ताच फणसचे घर सोलतायत. हाय करा. हाय. आता आपलं इकडे साईडला इकडे आमचे खळ आहे. इकडे वॉशरूम्स आहेत आणि इकडे मस्ती खुली जागा. इकडे तुमची चूल आहे, आम्ही इकडे चूल पेटवतो. आणि इकडे बघा आमचं किती चांगलं व्ह्यू दिसतं तुम्हाला. तर नक्की या आमच्या गावी. आणि तुम्हाला दाखवणार आहे माझी फेवरेट जागा. ती कोणती जागा आहे गेस करा पाहू. ती टेरेस. चला आता आपण टेरेसचा व्ह्यू पाहूया. तर तुम्ही इकडनं पण बघू शकतात काय भारीसा सुंदरसा व्ह्यू येतोय. हा बघा, ह्याचे पाय भाजलेले आहेत गाईस, तर आमचे भाजले नाही आहेत. तर किती ब्युटिफुलचा आणि क्युटीचा व्ह्यू येतोय. आणि तिकडे बघा, तिकडे एक अमेझिंगचा व्ह्यू येतोय. आणि इकडे म्हणजे काय सांगते, गावात यायची का फिलिंग ना वेगळीच आहे.
तुझ्या पाय नाही भाजत आहे?
तर तुम्ही लिटरली मे महिन्यात गावी जावा.
तुझ्या पाय नाही भाजत आहे? हा,
चुप ना. तर तुम्ही लिटरली मे महिन्यात गावी जाऊ शकता. लिटरली बोलते मी की तुम्ही भरपूर सारी मज्जा वगैरे करू शकतात.
मला तर घाबरायला तुझ्या. Bye bye.
भाजले पाय भाजले. तर आता आपल्या घरचं टूर झालेलं आहे. तर आता आपण जाणार आहोत माझ्या आत्याच्या घरी. तर चला आता जाऊया. गाडी आता येतच असेल, तोपर्यंत मी तुम्हाला एक काहीतरी माझ्या गावच्याबद्दल खास सांगते. तर इकडे आम्ही आता खातो कांदा भजी, तर तुम्ही पण या नक्की खायला. तर चला आता मी पण एक टेस्ट करते भजी. भारी आहे. बांद्यातली भजी मी नाही खाणार असं कधी होऊच शकत नाही. तुम्ही पण नक्की या सावंतवाडीत बांधा, तुम्हाला पण अशी छान छान भजी खायला भेटेल. आणि आम्ही जातो माझ्या आत्याच्या घरी, तर तुम्हाला मी तिकडेच भेटणार. तर गाईज, हे माझे पप्पा आहे. लिटरली चाय त्यांना खूप आवडते आणि गावाकडे चाय पिण्याची काही वेगळीच हौस आहे. तर तुम्ही पण चाय पितात की नाही कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
तुझा बाप तुझा.
बघा, हे असं काय बोललं ना की असंच संत होतं असं. आणि इकडे बघा, इकडे कांदा भजीची पार्टी चालू आहे.
हा हा, बघ आमचा मागे आहे हा बघ.
तर माझी मम्मी तुम्हाला काहीतरी आमच्यामधले आमच्या गावाचे गुण सांगणार आहे.
गुण
गुण बोलते, आपलं काहीतरी सांगणार आहे, तर तुम्ही ते ऐका आणि तुम्ही पण नाही, तुला सांगायचं आहे, चल.
पण मला काय माहितीच नाही, तर मी काय सांगणार आहे?
ए, काय सांगू नका, चला.
अगं मी काय सांगू?
तर आता मम्मी काय सांगत नाही, तर मी सांगते तुम्हाला काहीतरी, म्हणजे दोन लाईन तरी सांग ना.
काय होत आहे, खूप गरम होत आहे. मे महिन्याचा सीझन आहे, खूप गरम होत आहे.
आणि तुम्हाला आमचं आणि आमचा एक स्पेशल आहे, त्याचं नाव आहे,
त्याचं नाव आहे
नाव काय त्याचं, नाव काय?
गोटू काका. आम्ही त्याला गोटू काका बोलतो.
हा, आम्ही त्याला निकनेमनी गोटू काका बोलतो.
तर तो आलेला आहे.
तो आलेला आहे आमच्या घरी, आमच्या साईडचाच घरात राहतो तो.
असाच जा वाईट काय असा तर सगळं दाखवून ये.
हा, त्यांचं पण घर दाखवून येतो, गोटू काकाचं पण घर दाखवून येतो. झालं काय?
तर गाईज, मी आता तुम्हाला दाखवणार आहे माझ्या नेबर्सचं घर. तर नेबरचं घर बघूया आपण, चला. तर आता हे त्यांचे दोन गाडी आहेत बघा. एंट्रन्स गेट, या साईडला एक रूम आहे आणि त्या साईडला पण एक रूम आहे. आता मी दाखवणार आहे. इकडे बसायची जागा आहे, हॉल आहे इथे. ही बघा, आता ही आमची आजी आहे. हाय करा, हाय हाय करा. बघा, ही आमची आजी आहे. त्यांच्या पायाला लागलं आहे म्हणून, म्हणजे पाय म्हणजे काय झालं, त्यांच्या पायाला लागलं होतं ना म्हणून म्हणजे पाय जळाला होता त्यांचा, म्हणून ते इकडे बसलेले आहेत. आणि इकडे आहे आमच्या दुसऱ्या आईचं घर. इकडे किचन आहे, तिकडे चूल आहे आणि इकडे राहायची जागा आहे. अजून एक इकडे चूल आहे बघा. आणि या साईडला टॉयलेट आहे. इकडे एक अजून एक रूम आहे, तर तुम्ही ती पण बघू शकता.
तर आता आपण जाऊया दुसऱ्या घरात. इकडे पण एक रूम आहे, पण ती खाली रूम आहे. आणि जर तुम्हाला फोटोग्राफीसाठी हवं आहे ना, बॅकग्राऊंड फ्री आहे तुम्हाला राधाकृष्णाचा, तुम्ही इकडे फोटोशूट करू शकता. इकडे अजून एक रूम आहे.
झाला करून लेवल झाली का नाही?
इकडे अजून एक रूम आहे.
फोटो काढते बाय.
हा, इकडे एक किचन आहे.
मी उचला
हाय करा.
राव, साडी चांगली नाही नेसली.
हाय करा ना तुम्ही.
हाय.
हाय करा.
हाय.
तर इथे आपलं
जेवण नको, किचन नाही आहे आमचा.
किचन आहे, म्हणजे आम्ही युट्यूबला टाकणार आहोत.
अगं किचन नाही आहे चांगला बघ.
असं काय नाही आहे, गावाची आठवण आहे.
चॅनलचे नाव काय?
हा,
तुझ्या याचं नाव काय?
Sawantanchi lek Durva ani Aai, subscribe करा जाऊन. तर ह्या काकी आहेत, त्या आम्हाला विचारत होता तुमच्या चॅनलचं नाव काय, तर मी सांगितलं जाऊन नक्की सबस्क्राईब करायचं.
ओके.
आता इकडे अजून एक चूल आहे.
अगं चुलीचा नको गं काढू चेडवा.
आणि नंतर इकडे एक ब्युटिफुलसा व्ह्यू येतो. तिकडे भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. हा बघा कोंबडा.
अरे मांगरात नको ओढतो.
तर मी तुम्हाला घर लिटल दाखवलेलं आहे. आणि एक मेन पार्ट तुम्हाला दाखवायलाच विसरले मी, ती आहे आमची तुळस. तर बघा तुम्ही पण, ही बघा आमची तुळस अशी आहे. तोपर्यंत आपण व्हिडिओ स्किप करूया आणि नंतर भेटूया. Bye bye. आवडलं असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही जातो आमच्या आत्याच्या घरी, तर तुम्ही पण तिकडे या आणि आम्ही तुम्हाला.